सर्व विरोधकांच्या माध्यमातून मांडण्यात आलेल्या. आपल्यासोबत आमदार Rais Shaikh आहेत, समाजवादी पक्षाचे आमदार Rais Shaikh आहेत. सर, आपण देखील या बैठकीमध्ये उपस्थित होतात. जे काही मुद्दे मांडले त्याच्यावरती निवडणूक आयोगाच्या माध्यमातून काही उत्तर देण्यात आलंय का?
बघा, जे मुद्दे आहेत ते एकदम सोपे आहेत. काल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे रिप्रेझेंटेटिव्ह जे महाराष्ट्रामध्ये आहे चोकलिंगम साहेबांनी एक पत्र लिहिलं आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला की आम्हाला समरी रिव्हिजन करायची परवानगी द्या. म्हणजे ते मान्य करतात की जुलैमध्ये जी पब्लिश झाली यादी किंवा लास्ट इलेक्शनमध्ये, असेंब्ली इलेक्शनमध्ये जी यादी केलेली आहे ती दुरुस्त नाही आहे. तर हे करताना एकाच दिवसात स्टेट इलेक्शन कमिशन आपलं प्रोग्राम पब्लिश करतोय. आमची मागणी होती की तुम्ही एक 10 दिवसात, एक महिन्यात, 6 महिन्यात यादी दुरुस्ती करा, नंतर फ्री अँड फेअर इलेक्शन करा. ही मागणी आम्ही केलेली आहे. तोपर्यंत हे जे तुम्ही पब्लिश केलेला प्रोग्राम आहे त्याला तुम्ही रद्द करा.
पण ज्या पद्धतीने ही मागणी करण्यात आलेली आहे, अनेक प्रश्न जे ते उपस्थित करण्यात आले, शेकापचे जयंत पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जयंत पाटील असतील, थेट आज कुठेतरी आक्रमक पवित्रा या सर्व विरोधकांनी घेतलाय असं वाटतंय.
बघा, आक्रमकता कशासाठी आहे? कारण सर्वांना फ्री अँड फेअर इलेक्शन पाहिजे आणि इलेक्शन कमिशनमध्ये एक दिवस पूर्वी तुम्ही भेटता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला, ते मान्य करतात की यादीमध्ये चुका आहेत आणि त्याच संध्याकाळी तुम्ही इलेक्शन प्रोग्राम पब्लिश करतात. म्हणजे स्टेट इलेक्शन कमिशनवर संशय होईल की नाही होईल? मीटिंगसाठी पण तुम्ही वेट करत नाही. तर हे सगळं आक्रमकता आहे, कारण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जसं आज राजसाहेबांनी सांगितलं, कुणासाठी काम करतंय हे सगळं दिसतंय.
कोणासाठी काम करतं याचा अर्थ थेट प्रश्न जो येतो उपस्थित केला गेला होता की म्हणजे निवडणूक आयोग आमचं देखील आहे, तुम्ही फक्त तीन पक्षांचा विचार करू नका, आमचाही विचार करा, असा देखील सवाल मांडण्यात आला. परंतु यामध्ये जो एक महत्वाचा मुद्दा मांडण्यात आलाय, व्हीव्हीपॅट नाही देत, त्यामुळे जर म्हणजे व्हीव्हीपॅट दिलं तर त्यामध्ये शंका फार कमी येतील आणि म्हणजे विश्वासार्हता जी येते त्या निवडणुकीमध्ये जास्त वाढेल, ही तुमची मागणी होती, परंतु व्हीव्हीपॅट देत नाहीयेत.
दोन विषय याच्यामध्ये आहेत, पारदर्शता आणि क्रेडिबिलिटी, म्हणजे लोकांचा विश्वास.
नक्कीच.
तुम्ही यादी व्यवस्थित देत नाही, तुम्ही फोटो देत नाही, तुम्ही व्हीव्हीपॅट देत नाही, तुम्ही जे कोड आहे ते रिमूव्ह करत नाही, तर शंका तर येईलच ना. आणि एकदम सोपं तुम्हाला सांगतो, इलेक्शन कमिशनचं एकदम नॉन कोऑपरेशन आहे. म्हणजे तुम्ही कितीही ओरडा, कितीही सांगा, त्यांना जे करायचं तेच करतात. आता तुम्ही सांगतात व्हीव्हीपॅट नाही, तुम्ही सांगतात की यादी बरोबर नाही, तुम्ही सांगतात की आता यादीसाठी 8 दिवस, 8 दिवसमध्ये तुम्ही सगळे दुरुस्ती करा. अरे होऊ शकत.
सांगायचा अर्थ म्हणजे सर, म्हणजे विरोधकांच्याच माध्यमातून हे पुरावे सादर करण्यात आले.
आता विरोधकच नाही, महाराष्ट्राचे लोक यांना विचारतील, कारण हे सगळं ओपन आलंय. 24 मध्ये जेव्हा असेंब्ली इलेक्शन झाले तेव्हा आम्ही यांच्यावर विश्वास ठेवलं.
आणि काय झालं ते सर्वांनी बघितलं. यावेळी आम्ही जागरूक आहात आणि आम्ही याच्यावर कारवाई व्यवस्थित करू.
एक शेवटचा प्रश्न आहे, व्हीव्हीपॅट नाही तर निवडणुका उशिरा घेतल्या तरी चालतील, परंतु बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या. आपल्याला वाटतं की इतिहासामध्ये हा संपूर्ण पहिल्यांदा बदल होऊ शकतो? आपल्या मागणीमुळे, विरोधकांमुळे राज्यामध्ये कुठेतरी पुन्हा एकदा बॅलेट पेपरचा वापर करून निवडणूक केली जाईल?
कायद्याचं राज्य असेल तर होईल.
होईल नक्कीच. आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत समाजवादी पक्षाचे आमदार Rais Shaikh होते, ते देखील या संपूर्ण चर्चेमध्ये उपस्थित असताना पाहायला मिळाले. खरं पाहायला गेलं तर अनेक मागण्या ज्या आहेत त्या विरोधकांच्या माध्यमातून केलेल्या आहेत. त्यामध्ये आज आपण जर पाहिलं तर थेट आक्रमक पवित्रा आज सर्व विरोधकांच्या माध्यमातून करण्यात आला घेण्यात आला होता. त्यामध्ये थेट जयंत पाटलांच्या माध्यमातून खडसावून सांगण्यात आलं की ही फालतू उत्तरं देऊ नका, जे काही काम आहे आणि जे काही ज्या काही त्रुटी आहेत त्या तुमच्या समोर देखील आहेत आणि आमच्या समोर देखील आहेत, तुम्ही नाही ती कारणं जी आहे ती देऊन आम्हाला टाळाटाळ करू नका. परंतु आता आपण जर पाहिलं तर Rais Shaikh यांच्या माध्यमातून देखील एकच गोष्ट सांगण्यात आली की जे काही निवडणूक आयोग असेल किंवा निवडणूक आयोगाचे जे काही अधिकारी असतील, राज्य निवडणूक आयोग कधी केंद्रीय निवडणूक आयोगावरती ढकलतंय, त्याचबरोबर केंद्रीय निवडणूक आयोग राज्य निवडणूक आयोगावरती ढकलतंय.